कुठे आहे, कुठे आहे दीदी? काहीच सामान नाही लावतं. रिद्धीने काही बी घेतले असं हे. चला या. हे बघा आमची ताईने ना हे स्वतः बनवलं ना का सगळा. सगळं काकडी आहे, हे आहे, हे आहे. दे हा थोडीशी, चल वेफर दे. दे ए बघा मी आता लालीपाप म्हणल्या नाही, लालीपाप खाता का इकडे बघा आल्या दीदी.
हजार ना आता.
ताई गेले तिथं मेडिकलमध्ये, समोर तो मेडिकल आहे ना त्याच्यामध्ये.
काढा तर तुम्ही जाता शालन, मी कशी जाऊ?
कुठं झेरॉक्स?
यो कोण घालील?
चल काय काय करा. जेवली नाही का?
जेवण जेवली मी.
नंतर जेवली ना, आता काय खाते या? Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मस्त की निघलो आता लवकरच चाललोय आता यांना घेऊन. काल गाडीवर गेलो, लवकर गेलो गाडी लगेच. हा ये, हा ये बेटा ते. आपण आता जरा चाललो यांना ताईला घेऊन Dmart ला. आता घनसोलीला गॅस भरायला CNG pump. गाडीत गॅस बघा आपलं काहीच नाही, कारण काल गाडी चालवली त्याच्यात मी संपवली, बाकीची ठेवली इकडे यायसाठी. आता इकडं गॅस भरू आणि मग वापस Dmart मध्ये जाऊ. ताईचा रिद्धीचा गेल्या तिथं Dmart मध्ये. लावले गाडी मस्त की आपले लावले पार्किंगला मस्त की Dmart ची इथं खालती. पण जाऊया आता वरती. इथं आहे ऐ दमे. <laughs> ही कुठं बघा आता इकडे बघ, इथं कसं चाललंय बघा, इथं कसं चाललंय बघा.
पप्पा आम्ही येऊ तुझ्याकडे येऊ.
कुठं आहे, कुठे आहे दीदी? हे बघ दीदी आहे, इकडे आहे का? चल ना, आव ना मी इकडे. चले येरी चल. काय बघते इकडे? क्लिप आणि हेडबँड बघते ही, बोलते मला. हे डुगे माईला कपडा बघ, सही आहे ना. काहीच सामान नाही लावतं. रिद्धीने काही बी घेतले असं हे. हे ना ताईचं तर सामान आहे. आज काही गर्दी पण नाही इथं जास्त, विशेष गर्दी पण नाही आज इकडे. हे बघा आपली गाडी ते आहे. सामान भरू आता एवढा आणि एवढा.
बघ ना. हो, मी माप्याला पोचलो. यांची दोघींची मस्ती चालली.
पप्पा.
चला या.
पप्पा.
हॅलो, वाजलं किती लागेल बघा, 12:30 वाजलं. गरम आवरा होतं का डेंजर. काय आहे ग तुझा? हा कशा निसते हे करते. इकडे बघा शेट कसं झोपलं बघा शेट. जाऊन आता मस्त चेंज करू, मस्त कपडे काढतो. हे पॅन्ट काढ तुझी मग तिकडे चल, गरम एवढा होतं ना. हे बघा आमची ताईने ना हे स्वतः बनवलं ना का सगळा. हे बघा अशा थापड्या बनवतो सगळ्या. पाहिजे असेल तर ऑर्डर वगैरे घेते ती. आणि 360 350 रुपये किलो ना. सविता काय करते जरा. रिद्धी आली का ग? नाही आहे इथे. तर मस्त की सविताने भाजी बनवा, इथे भात घेतला इकडे. इकडे काय चटणी वाटते होती ती. हे गावच्या आणले तर कांदा, गावाला गेलतो ना त्या एक कांदा दिला आपल्याला. हे बघा याच्या नात्यामध्ये येते.
तो तुम्ही तिकडचे नारळ आणलेला तो टाकले सगळे.
हा हा तो भाजीचाच आहे, राहू दे तो देवीचा देवळातून दिलेला ताई. इकडे बघा
ए बाब्या, काय आहे?
आज अॅनिव्हर्सरी आहे लग्नाची, happy anniversary.
काय? Same to happy anniversary.
आणि इकडे याचा कसं चालले बघा, बघा याचा कसं चालले. काय रे ॲ ॲ गाणी बोलतोय. इकडे रिद्धी जेवतो मस्त की, बाबा बघतात TV.
पप्पा वाढलं ना जेवायला.
म्हणून ते बघा जेवायला बसल्या, या जेवायला मस्त की. काकडी आहे, ये आहे, ये आहे. दे हा थोडीशी, चल वेफर दे दे. ए आता वाजला 6:20 ना, आपण निघलो आता जायला गाडीवर मस्तपैकी. चला तुम्हाला भेटता आता गाडीवर. काय होतं माहिती आहे का, गाडीवर जातो भेटता बोलतो पण काय शूटच करायला भेटणार, कारण ट्रिपा मारते असतो आणि ट्रॉफिक असतं, त्याच्यामुळे मोबाईल पकडता येत ना हातात. चला गाडी मस्त की धुल्या आताशीच, चकाचक एकदम बघा, एकदम चकाचक. चला 12:30 वाजल्या ना आता घरी आल्या. आणि इकडे बघा यांना पार्सल बिर्सल घेऊन सगळ्यांना काय ताईसांना पाहिजे होता खाऊ आणि जसं रिद्धीला पाहिजे होता. सो चला आता भेटू घरात आपण जेवतो. बघा हिने आता लालीपॉप म्हणल्या, ही लालीपॉप खाते का. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघा कसे लालीपॉप खाते बघा. हे बघा एवढे लालीपॉप आणले हिला, एवढे लालीपॉप आणले हिला.
काय पप्पा?
<laughs>
The next day. The next day.
Morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चाललोय वापस. आज लवकरच उठलो आम्ही. मी पहिला गाडी साफ केली ना, आता माझ्या पोरीला लगेच उठून तिची आंघोळ करून घेतली तिने ना, तिला रेडी केली. चला आता चालले आम्ही आज वापस कलव्याला. हे बघा ताईने पण पिशव्या तिचा यांचं आता गाडी मस्त की धुवली बिवली ना, कारण आज पाणी गेला ना, पुसून घेतली फक्त गाडीला आज. आज परत एकदा आपण निघलो जायला कलव्याला.
हॅलो,
माझ्याबरोबर रिद्धी आहे, तिला उठले म्हणून बघा भूक लागली काय बघा कशी हे खाते, खाऊ खाते.
कलव्याला चालल्या का? आता लगेच ये.
चला आता बायपासला पोहोचल्या.
हा बोल.
चालल्या रिद्धी,
हजार ना आता हजार आणि आज 3000 द्यायचं फी भरायला.
3000.
टोटल 4000 झाले तुला बेटा. आपण कलवा मनीषा नगरला आहो. ताई गेली ती कलव्याला त्यांच्या घरी, त्यांना जाऊन आलो आणि मग आता ती लोक इथंच येतात. ती बघा समोर ताईनं रिद्धी आली. आता तिने म्हणजे फोन केला पप्पा इकडे ये म्हणून, ताईच्या फोनवरून रिद्धीने. ती बघा दोघी रोड क्रॉस करताना आता ती बघ कशी हात करते बघा रिद्धी. <laughs> गाडीवाल्याला हात करते बघा कशी. <laughs>
आलो बाबाला बोलले.
हा किती येतला खाऊ? इकडे बघा हिने खायला बघा किती दाखव. बाबा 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 बाबा, नुसतं चिप्सचे पॅकेटांची झोर हिने.
ये
इकडे बघा कमी खायला येत नाही हिने.
अजून आहेत खाली, अजून तीन बाकी आहेत खाली.
हा अजून 3 पाकिट हत बोलतो खालती जरा.
हे खायला का?
ताई गेले तिथं मेडिकलमध्ये, समोर तो मेडिकल आहे ना त्याच्यामध्ये झोनो हेल्थ मेडिकलमध्ये ताई गेली तिथं गोळ्या आणायला. जनरिक मेडिकल आहे म्हणून तिथं गेले ताई. आलो खारेगावावर. हिचा तोंड काय बंद नसतं आमच्या पोरीचा, कंटिन्यू चालू असतो तोंड.
मम्मी सगळी भेट होणार आहे.
हा हा आपल्या आता शिलफाड्याला यो गेला वरती ब्रिज बायपास आपला.
माझी पप्पी पाहिलं मला भेटू दे पहिले.
चला आलोय घरी.
काढा तर तुम्ही जा आता शालन, मी कशी जाऊ?
कुठं जरोस?
यो कोण घालील?
चल काय काय करायला लागेल तिथे?
त्याचा झेरॉक्स सांगले, तिचाच फोटो सांगले आणि आधार कार्डचा झेरॉक्स सांगले.
आपलं नाही ना हे आलो बी ना तर लगेच चाललो आता. इकडे बघा यो आपला हे करायला रिद्धीचा ॲडमिशन करायला. चला आलो होतो रिद्धीच्या स्कूलला, सुभेदार इंग्लिश हायस्कूल. तर आता तिचा ॲडमिशन केअर करून घेतला मी जस्ट आता. आता चाललो घरी मस्त. चला तर दूध घ्यायला प्रेमच्या डेअरीवर दूध घेतलंय. आता चाललो घरा. आलो घरा ना गाडी लावली तिथं. इथं त्या ती माती टाकली ना ती उचलतान ना. आता चला वरती जाऊ. भूक बी लागली रास आज, कारण मी आज नाश्ताच नाही केला नव्हता आज मी. आता ही लोक बसल्यान जेवायला बघा यांचा क जेवण कर यांचा यांचा जेवायला.
दाखवा दाखवा.
आयडी कार्ड दिला बघू अलीकडे.
हो दिला पण.
हा तुझा असेल ना.
जेवली नाही का?
जेवण ते जेवली मी.
नंतर जेवली ना. आता काय खाते या?
मी चिप.
कोण दिली?
पाणी.
पप्पाने दिली.
हा.
हा खा, ठीक आहे.
ठीक.
अशी जेवल्यांना आंबा कसं खाता ना क ना जेवून 5 मिनिटं नसतील झाली बघला ना. आता सगळी जेवायला आपल्याला एक काल आपण लाडकी म्हणतो ते ठेवले आहे अजून. आणि भात आहे इंद्राणी का मटण आहे, मटण आहे यो इथं इंद्राणी भात आहे आपला. चला या जेवायला आपल्याला मस्त की जेवून घेऊ आता आपण मस्त की. सविताला आज मटण आणून दिलेला, काकड्या आहेत.
मग घ्या हा आता तुम्ही.
हां आता मी घेतो.
हे बघा गरम आहे.
चला या जेवायला मस्त की जेवू आणि झोपू मस्त की. मग पुन्हा आपण आपल्या गाडीवरती संध्याकाळ. Bye bye. चला आता निघलो गाडीवर जायला. हा बेटा खाऊ आणि ती आणते खाऊ आणि ती बघा गाडी बघा आज पाणी नाही आहे सकाळपासून. अशी गाडी पुसून घेतली मी, सकाळी पण पुसली ना आता पण पुसले. चला आताच घरी आलो मस्तपैकी. इकडे बघा.
अरे एक एक गेले.